अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून मागच्या आचारसंहितेच्या अगोदर या शहरामध्ये 90 कोटी रुपयाचे रस्ते बाबांना मंजूर झालेले आहेत. 90 कोटी रुपये. आपल्या शहराची गटर योजना 60 कोटी रुपयाची. आपलं शहर जे आपण पाहतो, इंदापूर शहराला एक वेगळी ओळख होती. ही ओळख पोचण्यासाठी एक गटर योजना आपण बंधून 60 कोटी रुपयाची शहरासाठी गटर योजना मंजूर केली.
अहो, चालूच राहू द्या, बंद करू द्या म्हणलं. त्याला हात किंवा काय लागू नये म्हणून.
अरे आपण इंदापूर, हर्षवर्धन बाबा, आपण इंदापूर नगरपालिकेमध्ये जातो, अरे नुसती इमारत उभा आहे, 2 वर्ष त्या इमारतीला काहीच नाही. म्हणूनच शेवटी एक प्रतिनिधी म्हणून आम्ही दोघांनी तिघांनी गारटकर दादांचा खूप आग्रह होता दोन्ही भाऊ, आणि त्या सर्वांनी सांगितलं की शेवटी इमारत आपल्याला उभा केलेली आहे, या इमारतीमध्ये फर्निचर झालं पाहिजे, इथे बाकीच्या चांगल्या सुविधा झाली पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी काही गोष्टी झाल्या पाहिजे आणि एक ही इमारत इथल्या लोकांना उपयोग झाली पाहिजे. आचारसंहितेच्या अगोदर बंधून आपण तुम्हाला सर्वांना माहिती असेल 10 कोटी रुपये त्या इमारतीसाठी बंधून त्या परिसरासाठी आपण मंजूर केलेले आहे. आज आपल्या शहरामधली जी समोर बसलेली मुलं आहेत, ह्यांना जर अभ्यास करायचा असेल, या मुलांना कुठेतरी अभ्यास करायचा असेल, उद्या हे विद्यार्थी उद्याचे IAS असतील, उद्याचे अधिकारी असतील, या होण्यासाठी एक शासनाची कुठेतरी सरकार मान्य एक अभ्यासिका असली पाहिजे. ही खरं त्या तरुणांची मागणी होती आणि या तरुणांची मागणी असून युतीच्या माध्यमातून भाऊ असतील, गारटकर दादा असतील, आम्ही सर्वांनी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या अभ्यासिकेसाठी निवडणुकीच्या अगोदर आपण 5 कोटी रुपयाचा निधी बाबांना मंजूर केलेला आहे. याचा आपला उद्देश काय आहे? इथे या भागातील गोरगरिबांची मुलं तिथे शिकली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, उद्याचे चांगल्या प्रकारचे नागरिक उद्या प्रकार अधिकारी झाले पाहिजे. अरे हीच भावना असते ना. शेवटी काम काम काय असतं, विकास विकास काय असतो, हा आपण बंधूंनो पाहिला पाहिजे. मला तुम्हाला एक नम्रपणे विनंती करायची आहे, ही निवडणूक आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, आपल्या शहरासाठी खूप महत्वाची आहे, आपल्या भागासाठी खूप महत्वाची आहे, आपल्या विकासासाठी खूप महत्वाची आहे. आपली घरकुल योजना असेल किंवा बाकीच्या आपल्या अनेक योजना असतील, यामध्ये केंद्र सरकारचा वाटा खूप मोठा असतो. केंद्र सरकारचा जर निधी मिळाला अजून आपल्याला शहर खूप मोठं करता येईल. अजून या शहरामध्ये काय काय आपल्याला नवीन नवीन काय सुविधा करता येतील. आपल्याला शहरामध्ये गार्डनची खूप महत्वाची अवस्था आहे. आपल्या इथं ज्येष्ठांसाठी कुठेतरी वेगळ्या प्रकारचं, ज्येष्ठांसाठी सुद्धा एक वेगळा पार्क उभा केला पाहिजे. की शेवटी ही पदं आम्ही जे बसलेलो आहे आम्हाला माहिती आहे, ही पदं काय मिरवायसाठी नाहीत, पदं काय रुबाब करण्यासाठी नाहीत, कुठेतरी लोकांसाठी काहीतरी काम केलं तरी लोक आपल्याला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद देणार आहेत. त्यामुळे मला तुम्हाला एकच विनंती करायची बाबांनो, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह आहे घड्याळ, सुनेत्रा वहिनींना जर आपण निवडून दिलं, एक विचार करा, एका बाजूला जर आपण निवडून दिलं तर आपल्या शहराचा विकास होणार आहे, आपल्या शहराचा कायापालट होणार आहे. सर्वसामान्य गोरगरिबांना केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या योजना असतील, राज्य सरकारच्या आमचे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेबांच्या योजना असतील, त्याचा लाभ हा गोरगरीब मागासवर्गीय माणसाला एका बाजूला होणार आहे. जर आपण चुकून दुसऱ्या बाजूला जर बटन दाबलं तर बाबांनो आपण शहराच्या विकासाला खूप आपण त्याला मुकणार आहोत. ही आपली खूप मोठी चूक आहे. ही खूप आजची निवडणूक आपल्या शहराच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. शहराचा विकास करायचा आहे, शहराचा आपल्याला एक आमूलाग्र बदल करायचा आहे, त्यासाठी नीट विचार करा. आज आमच्या महिला भगिनी तर मोठ्या संख्येने हजर आहे. मला तुम्हाला महिला भगिनींनी सांगायचंय, एक निश्चित प्रकारे उद्या जर सुनेत्रा पवार जर राज्यामध्ये आपल्या केंद्रामध्ये जर खासदार म्हणून निवडून गेला, त्याचा फायदा, शेवटी सत्ता महत्वाची आहे. शेवटी सत्तेमधून आपल्याला परिवर्तन, विकास करता येतो आणि त्या माध्यमातून महिलांसाठी सुद्धा काय नवीन उद्योग आणता येतील का? आज बारामतीला जसे टेक्सटाईल पार्क आहे, सुनेत्रा पवार त्याचे अध्यक्ष आहेत, त्या माध्यमातून इंदापूरला आपल्याला काय करता येईल का? इंदापूरच्या आमच्या महिला भगिनीला काय रोजगार देता येईल का? आमच्या महिला भगिनींच्या मागील हाताला त्यांना स्वतःच्या पायावरती उभा करता येईल का? हा सुद्धा प्रयत्न भविष्यामध्ये करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण निश्चित प्रकारे बंधूंनो भविष्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी बंधूंनो तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हा सर्वांना पाहिजे. आरपीआय आठवले गट असेल, आरपीआय कवाडे गट असेल, आमचा संजय भाऊ सोनवणे असेल, ही सगळी मंडळी आज एकत्र आलेली आहेत. विशेषतः आपल्या मुस्लिम बांधव समाज आपल्या इंदापूर शहरामध्ये आहे. तुम्ही विचार करा, मौलाना आझाद महामंडळाच्या वतीनं या राज्य सरकारने खूप मोठा निधी या मंडळाला दिलेला आहे. खरं तर त्याचा फायदा पण घेतला पाहिजे. काय योजना आहे आपल्या आमच्या मुस्लिम समाजातील युवकांना, आमच्या गरीब माणसाला त्याचा कसा फायदा होईल, यासाठी अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांची मदत आपल्याला कशी होईल या महामंडळाच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न आपण भविष्यामध्ये करूया. संविधानाच्या बाबतीमध्ये बोललं जातं, कुठेतरी लोकांचा गैरसमज केला जातो, संविधान बदलणार. अरे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अरे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, हे संविधान बदलण्याचं कुणाचा बाप हे संविधान बदलू शकत नाही, हे पण तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बदलून मी सांगतो. त्यामुळे आज आपण इथं मला सभा दुसऱ्या